विनंती करते की आपण समाजाला प्रबोधित करावे.
आज स्वर्गीय भाई डॉक्टर गणपतरावजी देशमुख यांच्या नावानं तमाम या महाराष्ट्रामधल्या धनगर समाजाच्या वतीनं आज माझ्या सोन्याचं सांगोला असणाऱ्या या सांगोला नगरीमध्ये आज साहित्य संमेलन होतंय. योग असा आहे, कैलासवासी बॅरिस्टर टी के शेंडगे यांच्या महाराणी अहिल्यादेवी होळकर शिक्षण संस्थेच्या, म्हणजे मी ज्या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेतलं त्या शिक्षण संस्थेच्या आमचे गुरुवर्य चोपडे सर हे या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष असावेत आणि त्याच कार्यक्रमाचा एका सत्राचा एका विषयाचा तुमच्यासमोर मी त्या विषयावरती बोलावं हा योग आहे. खऱ्या अर्थानं बंधूंनो, या भारतवर्षामध्ये अठराशे अठ्ठ्याहत्तर साली पहिलं मराठी साहित्य संमेलन झालं. अठराशे अठ्ठ्याहत्तर साली. एकोणीसशे अठ्ठावन्न साली दलित साहित्य संमेलन झालं. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली परत आदिवासी साहित्य संमेलन झालं आणि दोन हजार अठरा साल उजाडलं की या महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाचं साहित्य संमेलन सुरू झालं. खऱ्या अर्थानं ज्या ज्या म्हणून माणसांनी, ज्या ज्या म्हणून मान्यवरांनी हे साहित्य संमेलन भरवायचं ठरवलं त्या सर्व मान्यवरांना मी विनम्र असं अभिवादन करतो. कारण असं आहे, जोपर्यंत तुम्ही व्यक्त होत नाही, जोपर्यंत तुम्ही बोलत नाही, जोपर्यंत तुमच्या भावना व्यक्त होत नाहीत तोपर्यंत तुमच्या वेदना कळत नाहीत. मग तुम्ही सर्व माणसं म्हणाल की धनगर समाज साहित्य संमेलन दोन हजार अठरा साली सुरू झालं, मग याच्या अगोदर तुम्ही आम्ही व्यक्त होत नव्हतो का? याच्या अगोदर तुमचं आमचं साहित्य नव्हतं का? खऱ्या अर्थानं हजारो वर्षाच्या पूर्वी ज्यावेळी आपण डोकावून पाहतो त्यावेळी या भारतीय संस्कृतीमधला जो पशुपालक समाज, जो तुमचा आमचा धनगर समाज आहे, या भारताचं, या महाराष्ट्राचं सर्वात पहिलं अधिष्ठान, सर्वात मोठी संस्कृती, सर्वात समृद्ध संस्कृती या महाराष्ट्राच्या पटलावरती जर कुणाची असेल, जी कोणी प्रोटेक्ट केली असेल, वाढवली असेल, वर्षानुवर्ष या महाराष्ट्राच्या गावगाड्यामध्ये कुणाची संस्कृती असेल, महाराष्ट्र म्हटल्यानंतर, महाराष्ट्राची संस्कृती म्हटल्यानंतर डोळ्यासमोर येतं गजनृत्य. महाराष्ट्राची संस्कृती म्हटल्यानंतर डोळ्यासमोर येतात धनगरी ओव्या.
महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राच्या म्हणी, महाराष्ट्राचे वाक्प्रचार, महाराष्ट्राच्या गावगाड्यामधली तालीम, महाराष्ट्राच्या ग्रामदैवतामधल्या ज्या यात्रा भरतात त्या यात्रांचं जे ढोलवादन होतं, या सर्व गोष्टींचा ज्यावेळी विचार तुमचा आमचा होतो त्यावेळी या धनगरांची समृद्ध असणारी ही संस्कृती, साहित्य म्हणतोय मी, साहित्य जोपर्यंत लिहायचा शोध लागला नव्हता तोपर्यंत या धनगरांनी मौखिक साहित्याच्या द्वारे, ओव्यांच्या द्वारे रामायण महाभारतादी ज्या काही पोथ्या पुराणामधल्या गोष्टी होत्या त्या गोष्टी पिढ्यानुपिढ्या हस्तांतरित करण्याचं काम कुणी केलं असेल तर ते धनगर समाजानं केलेलं आहे. मग बंधूंनो, तुम्ही म्हणाल एवढा सगळा जाज्वल्य असा वारसा असताना तुम्हाला आम्हाला दोन हजार अठरा साल का उजाडावं लागलं धनगर समाजाचं साहित्य संमेलन होण्यासाठी? एकोणीसाव्या आणि विसाव्या शतकाच्या गर्भामध्ये तुमचं आमचं धनगर समाजाचं लेखन, वाचन, मनन, राजकारण, समाजकारण, गाव गाड्याच्या नागरी वस्तीमध्ये तुमच्या आमच्या हिताचं ज्या काही गोष्टी घडत होत्या त्या गोष्टीमध्ये एकोणीसाव्या आणि विसाव्या शतकामध्ये तुम्ही आम्ही कुठंतरी बाजूला पडलेलं दिसून येतो. म्हणून बांधवांनो, मला तुम्हाला काही गोष्टी बेसिक समजावून सांगायच्या आहेत. खऱ्या अर्थानं राजकारणावरती मला बोलायला माझा विषय दिलेला आहे. राजकारणावरती बोलत असताना चोपडे सर, खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्यामध्ये किती मोठी प्रतिभा असू शकते, किती मोठ्या प्रमाणात तुम्ही आम्ही इथल्या साहित्य संस्कृतीचं या महाराष्ट्रामधल्या भिंगे सर, या महाराष्ट्रामध्ये बघा, या महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे पंच्याहत्तर साली कराडला एक साहित्य संमेलन भरलेलं होतं. चोपडे सर, कधी? एकोणीसशे पंच्याहत्तर साली कराडला साहित्य संमेलन भरलं होतं, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. या साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष होत्या दुर्गा भागवत. या साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण. या साहित्य संमेलनाचे मावळते संमेलनाध्यक्ष कोण होते तर पु ल देशपांडे, नरहर कुरुंदकर, शिवाजी सावंत, वि स खांडेकर, रणजित देसाई, वसंत बापट अशा मान्यवर महाराष्ट्राच्या साहित्य संस्कृतीमध्ये आपल्या साहित्यामध्ये योगदान देणाऱ्या मराठी साहित्यामधल्या मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये माझ्या या कराडमध्ये एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये मराठी साहित्य संमेलन भरलं होतं. अशा या साहित्य विशारदांच्या त्या मंडपामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होती. त्या गर्दीमध्ये एक मळकट धोतर नेसलेला, डोक्याला मुंडास असणारा, अंगामध्ये फाटकं तुटकं अंगरख असलेला माझा कवी यशवंत तांदळे नावाचा एक कवी, तुमच्या आमच्या समाजामधला मेंढपाळाच्या घरामधला यशवंत तांदळे नावाचा कवी त्या गर्दीमध्ये कुठंतरी थोडासा कालवा करताना दिसून आला. तो काय म्हणत होता, खाली तुमच्यासारखा असा बसलेला होता खाली, तो खालून काय म्हणत होता, मला एक चान्स द्या, मला एक चान्स द्या. काय म्हणायचा तो यशवंत तांदळे, ज्याला रानकवी म्हणून संबोधलं गेलं, तो यशवंत तांदळे म्हणायचा मला एक चान्स द्या, मला एक चान्स द्या, मला एक कुंडका म्हणायचंय, मला एक कुंडका. काय म्हणायचंय? मला कुंडका म्हणायचंय. हे सगळं घडत असताना यशवंतराव चव्हाणांनी त्या माणसाला हेरलं, संयोजकांना सांगितलं त्या माणसाला इकडे स्टेजच्या बाजूला बोलवून घ्या. त्या रानकवी यशवंत तांदळेंनी यशवंतराव चव्हाणांना सांगितलं, चव्हाण साहेब मी तुमच्या गावच्या शेजारचा, असदगावचा, कडेगाव जवळचा, मी एक मेंढपाळ आहे, पण मला काही म्हणायचंय, मला काही बोलायचंय, मला एक दोन मिनिटं तुम्ही वेळ द्या, मला एक मला एक कुंडका म्हणू द्या, एक कुंडका. तो तुमच्या आमच्यामधला कवी यशवंत तांदळे स्टेजवरती गेला आणि कुंडका म्हणायला लागला. कुंडका कोणता म्हणला? रानमाशी कवितेचा कुंडका म्हणला. तो कुंडका म्हणल्यानंतर तो कुंडका म्हणल्यानंतर तत्कालीन त्या साहित्य, त्या विचारपीठावरची त्याची कविता संपली. कविता संपल्यानंतर पु ल देशपांडे उठून त्या कवी यशवंत तांदळेंना त्यांनी मिठी मारली. त्यावेळच्या मान्यवरांनी त्या यशवंत तांदळेविषयी काय म्हटलं ते तुम्हाला सांगतो. पु ल देशपांडे म्हणाले, हा खरा रानकवी, मातीचा सुगंध लागलेला सोन केवडा. सोन केवड्याची उपमा कुणाला दिली? रानकवी यशवंत तांदळेंना दिली. माझे गदी माडगुळकर म्हणाले, यशवंत तांदळे म्हणजे पैलू न पाडलेला अनगड हिरा. काय म्हणाले पु ल देशपांडे? पु ल देशपांडे म्हणाले पैलू न पाडलेला अनगड हिरा. यशवंतराव चव्हाण म्हणाले अनमोल माणिक. दुसऱ्या दिवशी एकोणीसशे पंच्याहत्तर सालामध्ये मराठी साहित्य संमेलनाच्या दुसऱ्या दिवशीच्या पेपरचे रकाने पहिल्या पानावरती यशवंतराव चव्हाण, पु ल देशपांडे, दुर्गा भागवत, नरहर कुरुंदकर यांच्या उपस्थितीमध्ये त्या रानकवी यशवंत तांदळेंना मिठी मारलेला फोटो दुसऱ्या दिवशी वर्तमानाच्या पहिल्या पानावरती आला. बीबीसी नावाचं त्यावेळचं रेडिओचं चॅनल होतं, त्या चॅनलवरती याचा उल्लेख केला गेला. बाबांनो, मी या रानकवी यशवंत तांदळेचं उदाहरण तुमच्या समोर का देतोय? तुमची आमची संस्कृती, तुमचा आमचा जात, तुमचा आमचा धर्म, तुम तुमचे आमचे देवदेवा, तुमचं आमचं व्यक्त होणं, तुमच्या आमच्या धनगरी ओव्या, तुमचं आमचं गजनृत्य, तुमच्या आमच्या या सगळ्या व्यक्त होण्याच्या ज्या कन्सेप्ट होत्या त्याच कालावधीमध्ये हा आमचा रानकवी यशवंत तांदळे जर त्यांनी ज्या लिहिलेल्या कविता जर कुठंतरी त्यांचं जर वही जर सापडली असती, त्यानंतर बऱ्याच लेखकांनी त्यांची कुठं वही सापडते का, त्यांचं कुठं टिपण सापडतंय का, त्यांच्या कुठं कविता सापडतात का, हे शोधण्याचा प्रयत्न केला, पण त्या मिळू शकल्या नाहीत. कारण माझा रानकवी या महाराष्ट्रामधल्या अनेक मराठी शाळांच्या अनेक तुमच्या आमच्या सामाजिक कार्यक्रमांना उपस्थित राहत राहिला. आज या गावात, उद्या त्या गावात, परवा त्या गावात. हे मी तुम्हाला का सांगतोय? कारण तुमची आमची प्रतिभा उच्च कोटीची आहे.
तुमच्या आमच्यामध्ये व्यक्त होण्याची प्रतिभा उच्च कोटीची आहे. हे झालं साहित्याच्या बाबतीमधलं एक उदाहरण सांगितलं तुम्हाला. खऱ्या अर्थानं राजकारणावरती मला इथं बोलायचंय. राजकारणावरती बोलत असताना मला तुम्हाला आत्ताच्या दोन हजार बावीस, दोन हजार एकोणीस, दोन हजार अठरा अलीकडच्या कालावधीमध्ये तुमच्या आमच्यामध्ये कोण पोरं व्यक्त होतात? तुमच्या आमच्यामध्ये धनगरवाडा लिहिणारा धनंजय धुरगुडे नावाचा एक प्राध्यापक व्यक्त होतो. तुमच्या आमच्यामध्ये माझ्या जत भागामधल्या, माझ्या दुष्काळी परिस्थितीमधल्या काबाड कष्ट करणाऱ्या, रोजचं मोलमजुरीचं काम करणाऱ्या एका शेतकरी कुटुंबामधला माझा तानाजी गोरे नावाचा एक माणूस व्यक्त होतो, त्याला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळतो. त्यानंतर तुमच्या आमच्यामध्ये कोण व्यक्त होतं? दिनकर कुटे नावाचा माझ्या सांगोला तालुक्यामधल्या माझ्या राजुरी गावचा एक दुष्काळग्रस्त, एका परिस्थितीची चणचण असणारा एक पोरगा बिचारा कोरोनाच्या साथीमध्ये गेला, त्याच्याही साहित्यकृतीला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळतो. माझा बाबासाहेब कोकरे नावाचा कवी, आमचे आनंद विंकर नावाचा लेखक, माझ्या या सांगोला तालुक्यामधल्या अनकढाळच्या बाजूला चोपडी गावामधला माझा शिवाजीराव बडगर नावाचा एक कवी, त्यानंतर धनंजय धुरगुडेंचं नाव घेतला मारुतराव वाघमोडे, त्यानंतर मुकुंद ओलेकर साहेब आहेत, धनंजय ओलेकर आहेत, धनंजय सोलंकर, माझ्या या मिरज तालुक्यामधल्या गुंडेवाडी गावचा पोलीस प्रशासनामध्ये काम करणारा धनंजय सोलंकर. ही मी नावं का तुमच्या समोर सांगतोय? तुम्ही आम्ही माणसं लिहिणारी आहोत, तुम्ही आम्ही माणसं व्यक्त होणारी आहोत. तुमची आमची वाङ्मयीन चळवळ कुठेतरी कमी पडली. ही वाङ्मयीन चळवळ कमी पडत असताना माझे मित्र डॉक्टर अभिमन्यू टकले साहेब असतील, माझे मित्र अमोलजी पांढरे असतील, त्यांचा सर्व परिवार, त्यांचा सर्व मित्र परिवार, या लोकांनी कुठेतरी साहित्य संमेलन घ्यायला या महाराष्ट्रामध्ये सुरू केलं. खऱ्या अर्थानं हे साहित्य संमेलन होत असताना काही लोकांनी टीका केल्या, काही लोकांनी अडचणी आणल्या, काही बऱ्याच गोष्टी होत असतात. एखादा सार्वजनिक कार्यक्रम होत असताना पॉझिटिव्ह निगेटिव्ह माणसं होत असतात. एखादा माणूस चांगल्या पदावरती जात असेल, एखादा माणूस चांगल्या पद्धतीचं काम करत असेल, त्याला पहिल्यांदा स्वतःच्या घरामधूनच विरोध होतो बंधूंनो. पण या सगळ्या मान्यवरांना मी अगदी विचारानं जबाबदारीनं सांगतोय, अरे दलित साहित्य, दलित साहित्य एकोणीसशे अठ्ठावन्न साली सुरू होऊ शकतं. अरे डोंगराच्या पर्वतरांगांच्या कुशीमध्ये असणाऱ्या आदिवासींचं साहित्य एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली सुरू होऊ शकतं. पण कधी काळी या महाराष्ट्रामध्ये, या देशामधलं राजकारण, समाजकारण स्वतःच्या हातामध्ये, स्वतःच्या राजदंडाद्वारे, स्वतःच्या तलवारच्या मर्दुमकीद्वारे या देशामध्ये राज्य करणारा तुमचा आमचा वारसा, आणि एवढा मोठा जाज्वल्य वारसा असताना तुम्ही आम्ही व्यक्त होत नव्हतो. याचं चिंतन आणि मनन कुठेतरी या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून व्हायला हवं. खऱ्या अर्थानं साहित्यावरती, वाङ्मयावरती साहित्याच्या प्रेरणा काय असल्या पाहिजेत, साहित्याचं स्वरूप काय असलं पाहिजे, वर्षभराच्या कालावधीमध्ये या साहित्य संमेलनावरून ठरलं पाहिजे, विचारपीठावरून. आमचा लोगो हा आहे, आमचं आमचा आयडॉल हा आहे, आमची विचारधारा ही आहे. आमची विचारधारा पुरोगामी, आमची विचारधारा प्रतिगामी, आमची विचारधारा या महाराष्ट्रामधलं जातीवंत देशी वाण घेऊन स्वीकारलेली आमची विचारधारा आहे. आमचा आयडॉल कोण आहे? पुण्यश्लोक अहिल्यादेवी. आमचा आयडॉल कोण आहे? विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आमचा आयडॉल कोण आहे? महात्मा ज्योतिबा फुले. आमचा आयडॉल कोण आहे? हे एक पण एकदा कधीतरी ठरलं पाहिजे. ही तुमची आमची विचारधारा ठरली पाहिजे. तुमचा आमचा मित्र कोण हे ठरलं पाहिजे. तुमचा आमचा शत्रू कोण हे ठरलं पाहिजे. आणि तुम्ही आम्ही वर्षभराच्या कालावधीमध्ये काय करायचंय हे सुद्धा ठरलं पाहिजे. साहित्य संमेलनाच्या माध्यमातून तुम्ही आम्ही गजाचा कार्यक्रम घेतो, तुम्ही आम्ही मिरवणुका काढतो, निश्चित झाल्या पाहिजेत. इथल्या तरुणांना निश्चित ऊर्जा मिळाली पाहिजे. पण वर्षभराच्या कालावधीमध्ये इतिहासामध्ये काम करणारी पोरं कोणती आहेत त्याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. सुमित लोखंडे सरकार सरकार आणि त्याच्याबरोबरची सगळी मंडळी इतिहासामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं संदर्भ शोधतायत. मराठी साहित्यामध्ये लिहिणारी पोरं कोणती आहेत, त्यांच्या पुस्तकांचं प्रकाशन कधीतरी या विचारपीठावरती झालं पाहिजे. त्याचबरोबर मला आता विषय दिलाय राजकारणावरती बोलायचंय. राजकारणाचा सगळ्यात बॅकबोन जर कुठला असेल तर तुमची वाङ्मयीन आघाडी, तुमची सांस्कृतिक आघाडी. तुम्हाला राजकारणात सक्सेस व्हायचं असेल, तुम्हाला राजसत्तेमध्ये जायचं असेल, राजसत्तेमध्ये जायचं असेल तर तुमची वाङ्मयीन चळवळ, वैचारिक चळवळ ही प्रगल्भ असायला हवे. ही चळवळ देत असताना बंधूंनो मी तुम्हाला सांगू इच्छितो, या महाराष्ट्रामधल्या राजकारणामध्ये तुमचा आमचा टक्का कमी का झाला? तुम्ही आम्ही राजकारणामध्ये कमी का पडलो? कारण तुमची आमची वाङ्मयीन बैठक, वैचारिक बैठक, सामाजिक चळवळ कुठेतरी हेलकावे खाताना दिसून येते, कुठेतरी हेलकावे खाताना दिसून येते. अगदी विचारानं, संदर्भानं मी तुमच्या समोर काही गोष्टी मांडणार आहे. काय झालं या महाराष्ट्रामध्ये? या महाराष्ट्रामध्ये तुम्ही आम्ही सगळी माणसं विचार करत असताना बंधूंनो, या महाराष्ट्रामध्ये या देशाला स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदर भिंगे सर, या देशाला स्वातंत्र्याच्या पूर्वकालखंडामध्ये या महाराष्ट्रामध्ये एक चळवळ उभी राहिली, जे जे जवळकरांची चळवळ असं म्हटलं जातं तिला. या चळवळीचा परिपाक असा झाला, या भारतवर्षामध्ये जे ब्राह्मण कम्युनिटी सांस्कृतिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात फ्रंटला होती, त्यावेळी जे जे जवळकरांची ब्राह्मणेतर चळवळ या महाराष्ट्रामध्ये उभी राहिली. या ब्राह्मणेतर चळवळीनं ब्राह्मण आपला शत्रू आहे म्हणून या महाराष्ट्रामधल्या तमाम ओबीसी, विजयंती, तुमच्या आमच्या सगळ्या बहुजन, बहुजन म्हणजे काय? बहुजन म्हणजे ब्राह्मण सोडून बाकीचे सर्व, या जे जे जवळकरांच्या चळवळीनं या महाराष्ट्रामध्ये.